नमस्कार, मी संकेत नलवडे.
आणि मी राम जाधव.
आम्ही दोघांनी मिळून एक यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहे, SR Films.
अगदी बरोबर. SR film या नावानं आम्ही यूट्यूबवरती एक चॅनल सुरू करतो मित्रांनो, आणि याच्यामध्ये आम्ही तुम्हाला
1960 सालापासून परिस्थिती कशी बदलत गेली आणि त्याच्यानुसार आपलं राहणीमान कसं बदलत गेलं याविषयी माहिती देणार आहोत.
म्हणजे काय की तिथल्या त्यावेळच्या रूढी परंपरा, त्यावेळचे खेळ कसे होते, खेड्यापासून सिटीपासूनचा प्रवास लोकांचा कसा होता, याच्याविषयी आम्ही तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे हो.
तरी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करावं हीच आमची अपेक्षा.
आणि बंधू बहिणीनो, तुम्ही तो करणारच याची आम्हाला फुल गॅरंटी आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आणि एकदा नमस्कार.
नमस्कार.
अनाथाच्या नाथा तुझ नमो.